अकोल्याच्या बार्शीटाकळी तालुक्यातील एका शेतकरी कन्येने थेट केनियाच्या भूमीवर भारताचा झेंडा अभिमानाने फडकविला आहे. केनिया येथील नैरोबी शहरात पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय ज्युनियर अंडर सतरा रोलबॉल वर्ल्ड कप चॅम्पियनशिपमध्ये भारतीय मुलींच्या संघाने सुवर्णपदक पटकावत शानदार विजय मिळविला. या स्पर्धेत बारा देशांनी सहभाग नोंदविला होता. बार्शीटाकळी तालुक्यातील चिंचोली रुद्रायणी येथील शेतकरी सुनील गर्गे यांची कन्या प्राची गर्गे हिने या स्पर्धेत भारतीय संघाचे नेतृत्व केले.
केनियाच्या नैरोबी शहरात बावीस ते अठ्ठावीस जून दरम्यान झालेल्या आंतरराष्ट्रीय ज्युनियर अंडर सतरा रोल बॉल वर्ल्ड कप स्पर्धेत भारतीय मुलांच्या संघाने सुवर्णपदक पटकावले. या संघाचं नेतृत्व केलंय बार्शीटाकळी तालुक्यातील चिंचोली रुद्रायणी गावाच्या प्राची गर्गे हिने. प्राची ही शेतकरी सुनील गर्गे यांची कन्या असून गेल्या सहा वर्षांपासून रोल बॉल खेळात सातत्याने मेहनत घेत आहे. तिने आतापर्यंत सहा राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतला असून यशस्वी कामगिरीकरिता विविध पुरस्कारही पटकावले आहेत. या आंतरराष्ट्रीय विजयानंतर तिने केनियात भारताचा झेंडा फडकावलाय आणि देशाचं नाव उज्ज्वल केलंय. अकोला जिल्हा रोल बॉल असोसिएशन आणि Young Wing Roll Ball and Fitness क्लबतर्फे खेळणाऱ्या प्राचीने संघाला विजय मिळवून देण्याची मोलाची भूमिका बजावली आहे. या अभिमानास्पद यशानंतर चिंचोली गावात तिचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचीचं हे यश प्रेरणादायी आहे आणि ग्रामीण भागातील मुलींनाही पुढे जाण्याचं बळ देणारा ठरतोय.
त्यात आम्ही इंडिया टीमनी गर्ल्स आणि बॉईज दोन्ही कॅटेगरीनी गोल्ड मेडल मिळवलं वर्ल्ड कपमध्ये. हा प्रवास खरं तर म्हणजे अनोळखी देश होता, अनोळखी माणसं होते. त्यात म्हणजे त्यांची भाषा वेगळी, त्यांचं तिकडचं राहणं वेगळं. पण पण एक चांगला म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता हा. इंडिया टीमसाठी खेळणं म्हणजे खूप चांगली गोष्ट होती. आणि देशासाठी काहीतरी आपण करतोय, पॅरेंट्ससाठी काहीतरी केलं म्हणून चांगलं वाटलं. संदेश तर एवढाच की स्वप्न बघा आणि त्या त्याला पूर्ण करायसाठी मेहनत घ्या. तर सिनियर्सचे वर्ल्ड कप खेळायचे आहेत आणि सिनियर्समध्ये तरी म्हणजे सिनियर्समध्ये नॅशनल, इंटरनॅशनल खेळायचे आहे. सिनियर्समध्ये पण इंडियाला रिप्रेझेंट करायचे आहे. घरच्यां मेन म्हणजे घरच्यांचा सपोर्ट होता. आणि पप्पांनी तर खूप सपोर्ट केला आणि म्हणजे दोघंही पॅरेंट्स, आई बाबा, आजी, सगळ्यांनी सपोर्ट केला मला खेळण्यामध्ये.
प्राची गर्जे ही माझ्या क्लबची विद्यार्थिनी आहे. ती आतापर्यंत भरपूर नॅशनल, स्टेट लेवल चॅम्पियनशिप खेळलेली आहे. तिने यावर्षी जूनमध्ये झालेल्या पहिल्या अंडर सेवन्टीन रोलबॉल वर्ल्ड कपला केनियामध्ये इंडियाला सुवर्णपदक जिंकून दिलेलं आहे. तिने अकोल्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, त्याच्यानंतर आमच्या क्लबचं नाव, संघटनेचं नाव हे आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे. याच्या पुढे आता आम्ही तिची सिनियर वर्ल्ड कपसाठी तयारी करून घेणार आहे आणि तिला माझ्याकडनं, जिल्ह्याकडनं, सगळ्यांकडनं भरपूर शुभेच्छा.
प्राची गर्गे हिचे यश केवळ तिचं नसून संपूर्ण भारताच्या कन्याशक्तीचं प्रतीक आहे. ग्रामीण भागातून जागतिक पातळीवर झेंडा फडकविणं ही अभिमानाची बाब आहे. सिटी न्यूजच्या वतीने प्राचीला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.